नमस्कार सखींनो, लग्न सराई चालू झालेली आहे. ब्रायडलसाठी किंवा तिच्या घरच्यांसाठी एअर कपमध्ये नवीन कलेक्शन आलेलं आहे. चला, मी तुम्हाला डिझाईन दाखवते. चला, आपण डिझाईन बघू. हे आहे मोत्यांचे कलेक्शन. मोत्यांमध्ये पिंक स्टोन मध्ये मोत्यांमध्ये छान कलेक्शन आलेलं आहे. डबल स्टोन मध्ये, मल्टी स्टोन मध्ये सुंदरशा मोत्यांमध्ये डिझाईन आलेले आहे आपल्याकडे. आणि हे पिकॉक डिझाईन मध्ये आहे. याच्यामध्ये बी मल्टी कलरचे मोती पण आहेत, स्टोन पण आहेत. सुंदर सुंदर डिझाईन आहेत आपल्याकडे. याच्यामध्ये पण चंद्रकोर डिझाईन आहे, मल्टी स्टोन मध्ये आहे, सिंगल स्टोन मध्ये आहे, मोत्यांमध्ये सुंदर आहेत. याच्यामध्ये रुबी स्टोन आहे, डबल स्टोन आहे, मल्टी स्टोन आहे, मोत्याचे अंगुरी टाईप आहे, स्टोन मध्ये डिझाईन आहे. रुबी स्टोन मध्ये छान डिझाईन आहे आपल्याकडे. हे बघा, हे सुंदरशा मोत्याच्या डिझाईन मध्ये आहे, मल्टी स्टोन आहे आणि मी सुद्धा स्वतः वेअर केलेलं आहे. कम्फर्टेबल वाटतं बघा यांनी, जास्त काही कानात वगैरे दुखत वगैरे नाही, एकदम कम्फर्टेबल वाटतं, सुंदर पण दिसतं आणि छान पण आहे. एअर कप मध्ये तुम्ही डिझाईन तर बघितल्याच आहे. सोन स्वरूप हमेशा नवीन डिझाईन मध्ये कलेक्शन घेऊन येत असतं. ब्रायडल साठी देखील सुंदर सुंदर डिझाईन अवेलेबल आहेत. तुम्ही एअर कप मध्ये तर डिझाईन बघितलेच आहे, मी स्वतः वेअर केलेला आहे बघा. तुम्हाला कसा वाटला हा एअर कप कमेंट मध्ये नक्की सांगा. एअर कप घ्यायला तुम्ही येताय ना, आजच शोरूमला भेट द्या. लक्षात ठेवा, विसरू नका, सोन स्वरूप.